मित्रांनो, जर आपल्याला प्रॉफिटेबल जर व्हायचं असेल तर नुसतं टेक्निकल किंवा पुस्तकी ज्ञान घेऊन आपल्याला चालणार नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये मी जरा ट्रेडिंगचे सहा महत्वाचे Secrets मी तुमच्यासमोर रिव्हील करणार आहे, मे बी तुम्हाला माहितीही नसतील. ऑलराईट, आणि ह्या जर गोष्टी तुम्ही तुमच्या अंमलबजावणीमध्ये आणल्या तर मी एवढं तर तुम्हाला सांगू शकतो की तुमचे प्रॉफिटेबिलिटीकडे जाण्याचा जो मार्ग आहे ना, त्याचा शॉर्टकट तर डेफिनेटली तुम्हाला मिळालेला आहे या व्हिडिओच्या एंडपर्यंत. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा आणि अशा प्रकारचे ट्रेडिंग सायकॉलॉजी रिलेटेड जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर ट्रेडिंग सायकॉलॉजी असं तुम्ही टाईप करा किंवा टी पी जरी टाईप केलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये. मी जास्तीत जास्त असे व्हिडिओज तुम्हाला आणण्याचा माझा प्रयत्न असेल. माझं पहिले इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस ह्या तिन्ही गोष्टी माझ्या WhatsApp टीमला पाठवा. एक चोवीस तासाच्या वेळात तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण नीट डिस्क्रिप्शनवर वाचून घ्या. नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ॲडिशनली जर तुम्हाला माझ्या म्युच्युअल फंडच्या मार्फत तुम्हाला जर तुम्हाला इंटरेस्ट जर इन्व्हेस्ट करायचं असेल, ओके, आणि माझी प्रायव्हेट मीटिंग माझ्या क्लायंट्स बरोबर येते आहे सहा एप्रिलला, जर त्याला तुम्हाला जॉईन करायचं असेल तर ऑनलाईन पण आहे, ऑफलाईन दोन्ही ऑप्शन आहे. तर लिंक त्याची डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे माझ्या टेलिग्राम चॅनलची, त्याला जॉईन करा आणि त्याच्यामध्ये कसं तुम्ही जॉईन करू शकता, माझं क्लायंट कसं बनू शकतात, हे सगळ्या डिटेलमध्ये गोष्टी तिकडे दिलेल्या आहेत. आणि तुम्ही माझी ही मीटिंग जी आहे प्रायव्हेट ग्रुप मीटिंग, त्याला पण तुम्ही जॉईन करू शकता. तर चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया आणि समजून घेऊया की काय त्या पाच महत्वाच्या गोष्टी आहेत जे मला तुम्हाला एक्सप्लेन करायचे. सहा महत्वाच्या गोष्टी मेनली मी नीटपणे नोट्स पण घेतलेले आहेत, सो जेणेकरून एक पण मला पॉईंट मिस नाही करायचा. सर्वप्रथम पॉईंट एक लक्षात ठेवा, मार्केटमध्ये ना मित्रांनो नव्वद टक्के लोक, ओके, नव्वद टक्के लोक नव्वद टक्के त्यांचं अकाउंट व्हॅल्यू एक नव्वद दिवसामध्ये सपाट करून बाहेर पडतात. हा फिगर मार्केटमधला फिगर आहे. नव्वद टक्के लोक नव्वद टक्के अकाउंट नव्वद दिवसामध्ये सपाट करून बाहेर पडतात. सो सर्वप्रथम आपल्याला काय करायचंय, ह्या नव्वद टक्के लोक जे करतात ना त्याचे एक्झॅक्टली ऑपोजिट गोष्टी आपल्याला करायच्या. आणि नॉर्मली त्या गोष्टी सगळ्या ह्युमन नेचरच्या अगेन्स्टमध्ये. एक्झाम्पल, एक सिम्पल उदाहरण देतो. नॉर्मली लोक करतात की पडणारा शेअर बाय करायचं, हे नव्वद टक्के लोक करतात. पण जे दहा टक्के लोक जे आहेत ते उलट वाढणाऱ्या शेअरला बाय करतात, कारण ट्रेंड is our friend. हे एक, एक सिम्पल उदाहरण दिलंय तुम्हाला.
सो ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या चुका सोफार तुमच्या झालेल्या आहेत आणि नव्वद टक्के टक्के ज्या चुका झालेल्या आहेत त्याची कारण नव्वद टक्के एका ठराविक चुकामुळेच असणार आहे किंवा दहा टक्के चुकांमुळे असणार आहे. त्या नव्वद टक्के चुका करणं बंद करा. आपल्याला ह्या नव्वद टक्के लोकांपेक्षा लांब आपल्याला वेगळं आपलं जग बनवायचं आहे दहा टक्के लोकांमध्ये जे प्रॉफिटेबल आहे. ओके, हे झालं पहिली गोष्ट. सेकंड सेकंड म्हणजे काय की नव्वद टक्के अकाउंट आपलं उडलं नाही पाहिजे. नव्वद टक्के अकाउंट न उडण्यासाठी स्पेसिफिक जे नवीन लोक असतात ते का उडतं तुमचं माहिती आहे नव्वद टक्के अकाउंट? कारण तुम्ही एकतर हेवी लेव्हरेजनी काम करतात, ऑलराईट, किंवा तुम्ही ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये जो तुम्ही असे trading out of the money option जाऊन ट्रेड करतात, ऑलराईट, म्हणजे सगळं टोटल चुकीच्या नॉलेजने जे काम करतात, जे हायेस्ट लेव्हरेजने काम करता येईल त्याप्रमाणे तुम्ही काम करता, म्हणून तुमचं नव्वद टक्के अकाउंट पण उडून जातं मे बी काही दिवसांमध्येच. सो पहिलं करायचं आहे की भले मी दहा हजार रुपये घेऊन मार्केटमध्ये आलेलो आहे, मला ते दहा हजार वरती भले मी हजार रुपये कमवेन, पण टक्केवारीमध्ये दहा टक्के झाले. फोकस करायचं आहे आपल्याला टक्केवारीमध्ये मी कसं काम करेन. जर आपण ते दहा टक्क्याच्या टक्केवारीवरती फोकस केला ना की ते एक हजारावरती फोकस केला ना, तर तुमचं नव्वद टक्के अकाउंट उडणारही नाहीये. ओके, तर ही एक चॅलेंज आपल्याला घ्यायची. आणि फायनली नव्वद दिवस सुरुवात, जेव्हा पण फ्रेश पैसा तुम्ही मार्केटमध्ये टाकत असाल, पहिल्यांदा तुम्ही मार्केटमध्ये काम करत असाल, नव्वद टक्के काही पण करून आपल्याला मार्केटमध्ये टिकून राहायचंय. एफ एन ओ करतात आहे, नव्वद टक्के मार्केटमध्ये अकाउंट टिकून राहायला पाहिजे. एकाण्णव्या दिवशी मे बी उडाला अकाउंट, it's fine, पण ऍटलीस्ट नव्वद टक्के तरी तुम्ही अकाउंटला घेऊन तुमची काय म्हणतात आहे पावनखिंड तुम्ही लढवत होतात, ते लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. ओके, हा झाला पहिला point number one. Second point, market आहे ना मित्रांनो, लोकांना वाटतं की आपल्याकडे म्हणजे मार्केटला अभ्यास करण्यासाठी लोक अभ्यास करतात Gann fan, Fibonacci, moving averages, indicators, R S I, stochastic, Bollinger band, what not, असे हजारो प्रकार आहे. ट्रेडिंग व्ह्यूचे काही स्पेशल इंडिकेटर्स पण आहेत. असं काहीतरी लोक असं मॅजिक काढायला जातात ना, पण ते ऍक्च्युली मार्केटमध्ये मॅजिक काही नाही. मार्केटमध्ये फक्त दोनच गोष्टी आहेत, तीन आहेत असं बघायला गेलं तर. एक तर मार्केट अप असणार, अप ट्रेंडिंग असणार, किंवा मार्केट साईड ट्रेंडिंग असणार, किंवा मार्केट डाऊन ट्रेंडिंग असणार. ह्या तीन गोष्टी फक्त आपल्याला आयडेंटिफाय करता आल्या पाहिजे एका इंडेक्समध्ये किंवा एका सेक्टोरियल इंडेक्समध्ये किंवा एका स्टॉकमध्ये. फक्त जर आपल्याला कळलं की स्टॉक साईडवेज आहे का, कसं कळणार? सिम्पल, डारवास बॉक्स काढला की त्याच्यावरती कळतं. ओके, आता बरेच लोक मे बी नवीन लोकही बघत असेल, म्हणजे डारवास बॉक्स काय? चॅनल सबस्क्राईब करा, मी बरेच व्हिडिओजमध्ये डारवास बॉक्स आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी डिस्कस करतच असतो. पण ह्या व्यतिरिक्त माझे जुने व्हिडिओ जर तुम्ही बघितलात किंवा आपली वेबिनार सिरीज जरी जॉईन केली फ्रीवाली, तर त्यामध्ये सगळी इन्फॉर्मेशन आहे. पण ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी मी सांगतोय.
डार्वास बॉक्समध्ये आहे मार्केट, काम कशाला करायचं, शांत बसा ना, दांडी बाहेर पडून दे, कॅरम बोर्ड फोडून बाहेर स्ट्रायकर पडून दे, तेव्हा आपण तेव्हा आपण मार्केटवरती अटॅक करू. मार्केट ट्रेंडिंग आहे की नाही कसं करणार? सिम्पल, डार्वास बॉक्समधनं बाहेर पडलेला आहे आणि तो मार्केट किंवा ते स्टॉक किंवा तो सेक्टर जर टू हंड्रेड सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या वरती एनिवे जर काम करत असेल, बिनधास्त त्या स्टॉकमध्ये काम करायचं, म्हणजे तो स्टॉक जस्ट आजपासून ट्रेंडिंग सुरू झालाय. डाऊनवर्डमध्ये काय सिम्पल, परत डार्वासचा ब्रेकडाऊन येतोय कन्सॉलिडेशन पिरियड नंतर, आणि त्या कन्सॉलिडेशनच्या पिरियडमध्ये तो स्टॉक डेली चार्टच्या नाईन एक्सपोनेन्शियल मुव्हिंगच्या खाली आहे, टू हंड्रेड सिम्पल मुव्हिंग एव्हरेजच्या खाली आहे, तर बाय डिफॉल्ट स्टॉकचा ट्रेंड डाऊन ट्रेंड आहे. डाऊन ट्रेंड स्टॉकमध्ये का काम करायचं, राईट? सो फक्त ह्या तीन गोष्टी आयडेंटिफाय करा, बाकी तुमच्याकडे टेक्निकल नॉलेज नसेल चालेल. साईडवेज आहे की अप आहे की डाऊन आहे, या सिम्पल टू हंड्रेड सिम्पल किंवा नाईन एक्सपोनेन्शियल मुव्हिंग एव्हरेजेसने तुम्हाला याचे उत्तर मिळत राहतात. ओके, हा झाला दुसरा पॉईंट. आता तिसरा पॉईंट, सगळे लोक ना युट्यूबर्सला बघतात, अरे एक बरेचसे युट्यूबर शॉर्ट्स बनवतात, अरे अरे मी मोबाईल घेऊन चाललेलो आहे, फटाफट फटाफट मी शॉर्ट मार ट्रेड मारला आणि मी एक मोबाईल फोन विकत घेतला. मित्र ते होतं नाही असं नाही, होणार, तो एखाद्या ट्रेडमध्ये होणार, पण जो युट्यूबर जे दाखवतोय पण त्यालाही माहिती आहे की सातत्याने होणारा गोष्ट नाहीये. कारण स्कॅल्पिंग मध्ये माहिती आहे इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती आहे का मित्रांनो, तीन पॉईंट्स मी तुम्हाला सांगणार आहे, पण महत्वाचं काय सांगतोय मित्रांनो मला की स्कॅल्पिंग मध्ये आपले पंच्याण्णव टक्के स्ट्राईक रेट असतो हा बाबा, पंच्याण्णव टक्के आपण राईट असतो, कारण आपण पटापट पटापट प्रॉफिट घेतो. पण जेव्हा तो लॉस येतो ना स्कॅल्पिंग मध्ये, तर पाच टक्के वेळा तो पूर्ण पंच्याण्णव टक्के कॅपिटल तुमचं नव्वद दिवसाच्या आत साफ करून जातो. एक ट्रेड, एक फक्त दुर्घटना पाहिजे, शंभर पैकी एक ट्रेड, दोन ट्रेड, तीन ट्रेड पूर्णच्या पूर्ण अकाउंट साफ करून जातं स्कॅल्पिंग मध्ये. मग स्कॅल्पिंग एवढी डिफिकल्ट काय? स्कॅल्पिंग केलीच नाही पाहिजे का? नाही, मग स्कॅल्पिंग केली पाहिजे, नाही असं नाही, मी स्कॅल्पिंग करतो, पण स्कॅल्पिंग करताना एक इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगतो. आपण स्कॅल्पिंग कशावरती करतो? वन मिनिट चार्टवरती, बरोबर? सो वन मिनिट चार्टवरती जर आपल्याला स्कॅल्पिंग करायचं असेल तर तासाचे किती झाले? जवळजवळ साठ मिनिटं झाली, म्हणजे साठ कॅन्डल एक तासात. दिवसभर मार्केट चालू असतं, सहा तास मार्केट चालू असतं. सो सिक्स्टी इंटू सहा केलं म्हणजे तीनशे साठ कॅन्डल अप्रॉक्सिमेटली झाल्या. सो तीनशे साठ वन मिनिटच्या कॅन्डल जेव्हा चार्टवरती बनतात त्या प्रत्येक कॅन्डलवरती तुम्ही तुमच्या ब्रेनला फीड करतात की ह्याला बाय करू की सेल करू, परत एक मिनिटाने बाय करू की सेल करू. याचा व्हीवॅपच्या वरती ब्रेकआउट आलाय की या कॅन्डलचा डोजी बनलाय, या कॅन्डलमध्ये माझं काय म्हणतात ते दुसरं ट्रेंडिंग इंडिकेटर जो सुपर ट्रेंड आलाय की नाही आलाय, हे सातत्याने आपल्याला त्याकडे बघून कंटिन्युअसली ब्रेनला हॅमरेज करायला लागतं. बिचारे त्या ब्रेनचं दही पाणी होतं आणि ब्रेनला एक फटीग, ब्रेन फटीग म्हणतात त्याला, एक रोग आहे तो ब्रेन फटीग एक रोग लागतो.
सो तुम्ही बरेचदा बघितलाही असेल की आपले पहिले एक दोन ट्रेड असतात ना, ते मस्त जातात, कारण आपला ब्रेन तेव्हा फ्रेश असतो. पण नंतर ब्रेन दमतो आणि ब्रेन म्हणतो की मर त्याच्या त्याला जो ट्रेड भेटतो तो घेतो आणि तुझा लॉसच करून देतो. आता <laughs> शांत तरी बसशील आणि मला डोक्याला शॉर्ट नाही लावशील. सो त्यामुळे मिनिट चार्टवरती काम केल्यामुळे तीनशे साठ वेळा आपले डिसिजन एका दिवसामध्ये करायला लागतो. आणि on the other hand let's एक स्विंग ट्रेडर आहे माझ्यासारखं, मी म्हणणार की मला दिवसाच्या एंडला मला ते एकच कॅन्डल बघून मला छानपणे डिसिजन घ्यायचं आहे आणि डिसिजन पण घ्यायला मला एक रात्र पूर्ण पडलेली आहे किंवा मला शेवटचा अर्धा तास पडलेला आहे ज्याच्यामध्ये मी आरामात तो डिसिजन घेऊ शकतो. सो त्यामुळे डिसिजन मेकिंग आपली ट्रेडिंग मधली प्रोसेस जेवढी स्लो करता आली ना तेवढं चांगलं. म्हणजे in other words higher time frames वरती काम करायला सुरू करावं. मी तर माझे मेजॉरिटी म्हणजे आईच्या पोर्टफोलिओमध्ये तर मी माझ्या वीकली टाइम फ्रेम वरती काम करतो, जिकडे वीकली वरती आठवड्यातून एकदा डिसिजन घेतो की मला आज शेअर बाय करायचं की नाही बाय करायचं, एवढं टेन्शन मी कमी करून घेतलेलं आहे. सो त्यामुळे जेवढं हायर फ्रेम टाइम फ्रेम मध्ये आपण काम करू तेवढं आपलं अकाउंट उडणार नाही, उलट प्रॉफिटेबल आपण होत जाऊ. ओके, ह्याच्या व्यतिरिक्त मित्रांनो एक लक्षात ठेवा की आपल्याला ना आपले अकाउंट्स पण का उडतात माहिती आहे का स्कॅल्पिंगमध्ये, कारण प्रत्येक पाच दहा मिनिटांनी प्रत्येक एक तासाला एक दोन ट्रेड तरी मिळत जातात आणि नंबर ऑफ ट्रेड जर वाढले ना तर त्याचं by default quality of the trades खरी एकदम खराब होऊन जातात. चांगले ट्रेड सुरुवातीला मिळणार, पण नंतर नंतर जर मार्केट साईडवेज असतं यामध्ये पण तोच पॅटर्न दिसणार, ब्रेकआउट दिसणार, ब्रेकडाऊन दिसणार, डीप बाय दिसणार, सपोर्ट दिसणार, रेजिस्टन्स, तेच पॅटर्न दिसणार. पण मार्केटला एवढं ते पिळून निघालेलं असतं, आपला ब्रेन पण हॅमरेज झालेला असतो तोपर्यंत, आणि सिन्स एवढं डिसिजन मेकिंग ओव्हर झालेली असते त्यामुळे परत मॅक्सिमम नंबर ऑफ ट्रेड शंभर दीडशे दोनशे ट्रेडचे लोक दिवसाचे करतात स्कॅल्पर्स, त्यामुळे परत प्रॉब्लेम मध्ये येतात. ओके, आणि फायनली सर्व महत्वाचं म्हणजे आपण रिस्क टू रिवॉर्डला फॉलो नाही करत, आपण फोकस करतो स्ट्राईक रेट. बघा माझं किती सत्तर टक्के स्ट्राईक रेट आहे, ऐंशी टक्के स्ट्राईक रेट आहे, किती हुशार मी ट्रेडर आहे. अहो मित्रांनो, स्ट्राईक रेटची काय घेणं देणं नाहीये. जर तुम्ही एका एंजल इन्व्हेस्टरला विचाराल ना, तो म्हणेल मी एंजल इन्व्हेस्टिंग करताना मी दहा इन्व्हेस्टमेंट करतो, पण दहा इन्व्हेस्टमेंट मधले नऊ इन्व्हेस्टमेंट माझे खड्ड्यात जातात, कंपनी शून्य होते, फक्त एक इन्व्हेस्टमेंट माझी ना हजार पटीने मला कमवून देते. हे सेम इन्व्हेस्टिंगला पण लागू आहे. जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टिंग करता मार्केटमध्ये तेव्हा हजार कंपनी जरी तुम्ही बाय केल्या ना मित्रांनो, तर हजार कंपनीमधले मे बी दहा कंपनी शून्याला जातील, पण नऊशे नव्वद कंपनी टिकून राहतील आणि ते नऊशे नव्वद कंपनी तुम्हाला मोठा पैसा कमवून देतील. किंवा फॉर that matter आपण इन्व्हेस्टिंग उलट धरतो मी, दहा पैकी सहा कंपनीज उडून जातील समजा, काही खाणार नाही किंवा चालणार नाही किंवा परफॉर्मन्स देणार नाही, पण चार कंपनी असं तोडफोड परफॉर्मन्स देतील ना. अशी प्रिव्हियस हिस्ट्रीमध्ये तुम्ही बरेच बघितलेले आहेत, करंटली पण तुम्ही बरेच बघितलेले आहेत असे स्टॉक्स किती जे आहेत हजार पटींनी पण वाढलेले आहेत.
सो म्हणून सिम्पल गोष्ट काय, जो चालणाऱ्या शेअरला आहे त्याचा पाय कापायचा नाही, जो नाही चाललेल्या शेअरला त्याला पाय कापायचं. परत सांगतो, ही जी गोष्ट ही सायकोलॉजी पण आहे ना, ही दहा टक्के लोकांना माहिती आहे. आता माझ्या मी पतपेढी पोर्टफोलिओमध्ये पण सेम करतो, मी कुठल्या शेअरला सेलच करत नाही. पहिली गोष्ट म्हणजे जे सेलिंगचं डिसिजन मेकिंग ते तर टोटली बंदच केलेलं आहे. ऑलराईट. आणि फर्दर फॉर that matter माझे जे ताकदवर जे पैलवान आहेत, माझे शेअर जे आहेत ते ताकदवर पैलवानांना अजून जास्त खुराक घालतो मी, अजून त्यांना पैसे देतो आणि अजून त्यांची साईज वाढवायचा प्रयत्न करतो. सो असे हे सगळं खेळ आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, रिस्क टू रिवॉर्ड्स आहे ना की स्ट्राईक रेट. स्ट्राईक रेट चांगला असेल चांगली गोष्ट आहे, मनासाठी चांगलं आहे, पण रिस्क टू रिवॉर्डचा खेळ आहे लक्षात ठेवा. आणि risk to reward swing trading आणि इन्व्हेस्टिंगमध्ये बेस्ट असेल. काय होणार, कॅपिटल एक तर शून्य होईल किंवा दहा पटीने वाढेल, रिस्क चांगलीच आहे ना. एक रुपया गेला दहा रुपये मिळू मिळू शकतात, जबरदस्त रिस्क आहे त्याच्यामध्ये. आर आर एन आर चांगलं आहे. चौथा पॉईंट, आता बरेचसे लोक मोबाईलवर ट्रेडिंग करून जातात, परत युट्यूबर्स आपले असतात, तुम्हाला इन्फ्लुएन्स करतात आणि तुम्ही त्यांच्या नादी लागतात. ओके, मागेच एका आपल्या कट्टर फॉलोअरनी मला क्वेश्चन विचारलेलं, कम्प्युटर कसा घेतला पाहिजे. मागे इथेच दोन तीन दिवसापूर्वीचा एक क्वेश्चन होता. मी तुम्हाला परत सांगतो, कम्प्युटरमधली इन्व्हेस्टमेंट ही सर्वात बेस्ट इन्व्हेस्टमेंट आहे एका ट्रेडरसाठी. मोबाईल ठीक आहे, मोबाईलवरनं पण ट्रेडिंग होते, पण जर खरंच तुम्हाला फंडामेंटल अनालिसिस करायची असेल, टेक्निकल अनालिसिस करायची असेल, ओके, एक ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंगला ॲज अ बिझनेस म्हणून तुम्ही फोकस करत असाल तर एक कम्प्युटर असणं गरजेचंच आहे. सुरुवातीला मी म्हणेन ट्रेडिंग अकाउंटमध्ये पैसे टाकायच्या आधी स्वतःसाठी एक कम्प्युटर पहिला घ्या. वीस पंचवीस हजार पण कम्प्युटर येतात, चांगले घ्या. एस एस डी रॅमवाला कम्प्युटर घ्या, चांगला heavy S S D hard ड्राईव्हवाला computer घ्या, विथ चांगला स्ट्रॉंग रॅमवाला घ्या. जबरदस्त कम्प्युटर वीस ते पंचवीस हजारामध्ये अमेझॉनवरती तुम्हाला मिळतात, किंवा बघा लोकल स्टोअरमध्ये मिळतात का, चांगले पॉवरफुल कम्प्युटर्स घ्या आणि तिकडनं शेअर मार्केटची सुरुवात करा एका कम्प्युटर. नुसते मोबाईलनी काही होणार नाहीये. मोबाईल फक्त युट्यूबर्स, आमच्यासारख्या युट्यूबर्सचे व्हिडिओ बघायला ठीक आहे, पण ॲक्च्युअल ट्रेडिंगसाठी तुम्हाला कम्प्युटरमध्ये कधी ना कधी इन्व्हेस्ट करायला लागणार आहे. ओके, पाचवा पॉईंट, आता हा खूप इंटरेस्टिंग पॉईंट, जस्ट मी कालचंच मी उदाहरण सांगतोय. काल आपला डिफेन्स सेक्टर चालायला लागलेला. ऑलराईट, तर डिफेन्स सेक्टर चालायला लागला, माझ्या एकदम तोंडात लाळ लाइक लाळ आली, अरे घेऊया, भरपूर शेअर घेऊया ह्याच्यामधले. आणि आता इन that केस आता मी एक काल एक स्विचिंग माझ्या वाईफच्या पोर्टफोलिओ, बायकोच्या पोर्टफोलिओ, डिव्हिडंड पोर्टफोलिओमध्ये केली, जिकडे विचार करतो की मी एक जो डिफेन्स सेक्टरमधला एक शेअर आहे त्याच्यामध्ये मोठा पैसा लावतो, कम्पेअर्ड टू ते अकाउंटची साईज काय ते two point seven five lakhs आहे, तशी काय मोठी अशी साईज नाही आहे, पण two point seven five two point फायच्या लॅक्सची approximately account size आहे. ते टू पॉईंट फाय लॅक्सची अकाउंट साईजमध्ये माझा विचार करत होता की पूर्ण दोन लाख रुपये त्याच्यामध्ये लावून सेल करून बाकीचे शेअर्स प्रॉफिट्समधले आहेत ते सेल करून त्याच्यामध्ये लावून माझा विचार होता. पण माझा जेव्हा तो डोक्यामध्ये विचार आला ना मित्रांनो, तेव्हा माझा थोडीशी भीती वाटायला लागली.
भीती वाटत असेल तर तो एक स्ट्रॉंग इंडिकेटर आहे काहीतरी आपण चुकीचं करतोय. आणि जर आपल्याला काहीच वाटत नाहीये, सो मी डिसिजन तो चेंज केला आणि मी बोललो एक काम करतो, जास्त नाही, पन्नास हजार रुपयाचा portfolio, up to twenty percent of the portfolio value मी ते एका शेअरमध्ये टाकायला रेडी झालो. आणि पन्नास हजार रुपये ओव्हरऑल माझ्या अकाउंट साईजला घेऊन, तसं पण मला काही टेन्शन वाटत नाही. पण पॉईंट काय सांगतोय, जेव्हा मी पन्नास हजार रुपये लावायचा डिसिजन घेतला तेव्हा मला त्या शेअरला घेतला काय नाही घेतला काय काही फरक पडला नाही. सो जेव्हा पण कुठल्याही स्टॉकला किंवा कशामध्ये आपण इन्व्हेस्ट करतो, ओके, जर आपल्याला त्याला घेऊन जर काही फिलिंगच नाही वाटत असेल, एकदम न्यूट्रल, हॅपी पण नाही सॅड पण नाही, that means ती इन्व्हेस्टमेंट तुम्हाला पैसा कमवून देणार आहे. सेकंडली, आपण एक्स्ट्रीमली हॅपी जरी झालो, ओके, एक्स्ट्रीमली हॅपी जरी झालो की येस माझा शेअर चालतो, माझा शेअर चालतो, माझा शेअर चालतो आणि एकदम अजून हजार पटीने वाढणार असं जर वाटत असेल एक्स्ट्रीम हॅपीनेसमध्ये, तेव्हाही समजायचं काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि बरोबर तो शेअर तिकडनं रिव्हर्सल येणार, आपले सगळे प्रॉफिट्स खाऊन निघून जाणार. सो त्यामुळे मार्केटमध्ये सिम्पल भाषेमध्ये ट्रेडला घेऊन तुमचं इमोशन काय, ओके, टेक्निकली तर सगळे तुम्ही नोट डाऊन कराच तुमच्या याच्यावरती ट्रेडच्या ट्रेड प्लॅनमध्ये, पण ट्रेड घेताना एक अजून एक खोका तिथे लिहा की your emotion, माझी इमोशन सध्या काय आहे ट्रेडला घेऊन, फिअर आहे, ग्रीड आहे की आपल्याला काही इमोशनच वाटत नाहीये. ग्रीडमध्ये पण लक्षात ठेवा, कधी कधी काय होतं ग्रीडमध्ये आपण परत कमी अमाऊंटनी लावतो पैसा, पण ग्रीड काय, अरे उद्या मला पैसा मिळाला पाहिजे त्याचा, किंवा एमटीएफ घेऊन उद्या मला पैसा मिळाला पाहिजे, ती ग्रीड जरी असेल तरी टेन्शन आहे. हजार आणि बरेचदा माझ्यावर हे ऍक्च्युली झालेलं आहे की जेव्हा मी कुठल्या मला वाटतं की ऑलमोस्ट शुअर शॉट ही गोष्ट होणार आहे आणि पैसा लावतो मी एकदम ग्रीडमध्ये की बीटीएसटी ट्रेड मारणार, उद्या पैसा याच्यावरती दहा टक्के वीस टक्के बनणारच आहे, ते कधीच माझ्या आयुष्यामध्ये झालं नाही. मे बी एखाद दोन वेळा झालेलं असेल, पण त्या व्यतिरिक्त नव्याण्णव वेळा तरी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव वेळा ती गोष्ट होत नाही. सो त्यामुळे मी प्रत्येक ट्रेड घेताना मी स्वतःला विचारतो की आता माझं सायकोलॉजी याला घेऊन काय आहे, ग्रीड आहे, फिअर आहे की नो नथिंग, फिलिंगलेस. फिलिंगलेस असेल तरच मी ते ट्रेड त्या अमाऊंटचा, त्या साईजचा, त्या ठराविक शेअरमध्ये मी घ्यायचा मी प्रयत्न करतो. ओके, सहावा आणि लास्टचा सर्वप्रथम सर्व महत्वाचा पॉईंट लक्षात ठेवा मित्रांनो. आपण जर आता let's say तुम्हाला एक सिंपल उदाहरण सांगतो. जर तुम्ही तुमच्या मित्राचे पैसे घेतलेत, ऑलराईट, तुमच्या तुमच्या फॅमिली मेंबरचे पैसे घेऊन तुम्ही ट्रेडिंगमध्ये आणलात, तर तुम्ही दहा वेळा विचार करून तो पैसा लावाल, राईट? मी म्हणत नाही की तुम्ही त्यांचे घ्या, पहिले तर घेणंच चुकीची गोष्ट आहे, पण मी उदाहरण काय सांगतोय की जेव्हा आपण पण स्वतःचा पैसा फिक्स डिपॉझिट जो तुम्ही मे बी पाच वर्षापासून जमवलेला किंवा तुमचे रिटायरमेंट पण जमलेला पैसा तुम्ही मार्केटमध्ये आणू इच्छितात, तेव्हा तो जो पैसा आहे तो माझा पैसा आहे असं समजायचा नाही, तो समजायचा आहे की माझा हा फॅमिलीचा पैसा आहे. तुमची जी होल फॅमिली, मी म्हणेन की बाबा पाटील फॅमिलीचा जो पैसा आहे तो पाटील फॅमिलीचा पैसा मला लोनवरती मिळतोय. ओके, आणि तो लोनचा पैसा धरून मी त्याला चालायचा, जिकडे मला दर महिन्याला माझ्या पाटील फॅमिलीला परत त्या अकाउंटमधनं एक तीन महिन्यानंतर काहीतरी एक मला पर्सेंटेज मला द्यायची आहे. ओके, तुम्हाला एक हे जर हे जर एक परत एक उदाहरण पण सांगतो. एक रॉस चाइल्ड नावाचे फॅमिली, अमीर फॅमिली, तुम्हाला माहिती असेलच बरेच लोकांना जर युट्यूब व्हिडिओज आणि बघत असाल दुसऱ्या लोकांचे. सो रॉस चाइल्ड फॅमिली काय करायचं माहिती आहे का, त्यांनी स्वतःची एक बँक बनवली, इंटरनल बँक बनवली. ओके, तर त्या बँकमध्ये ते काय सांगतात की तुम्ही पैसे बँकेतून काढू शकतात, फॅमिलीचाच पैसा आहे, काढू शकता तुम्ही इंडिव्हिज्युअली आणि तो वापरू शकतात, इंटरेस्ट फ्री वापरू शकता पाहिजे, पण तो पैसा परत तुम्ही तुमच्या फॅमिलीला परत द्यायचा. आणि प्लस तुमच्या जो जो पण तुम्ही धंदा किंवा उद्योगधंदा कराल त्याच्यातला एक सर्टन स्टेक तुम्ही तुमच्या फॅमिलीला द्यायचा. सो हे फॅमिली बँकिंग केली. आणि ही ऍक्च्युली रॉथस्चाइल्ड काय, इव्हन गुजराती मारवाड्यांमध्ये पण हेच असतं, आपल्या मराठी माणसामध्ये नसतं. मराठी माणूस कोणाला पैसे देत नाही जास्त, आणि पण गुजराती मारवाड्यांमध्ये असतं की कोणाला पैसे जर पाहिजे असेल ते सगळे कलेक्टिव्ह करून ते त्या व्यक्तीला पैसे देतात आणि मग तो पैसे परत त्यांना परत करतो, because ते त्याला लोन म्हणून ते दिलेलं असतं. सेम थिंग इकडे अप्लाय करायचं आपल्या मराठी माणसांनी पण. तुमचाच पैसा, तुमचाच एफडी, तुमचाच पोस्टातले पैसे तुम्ही काढून जेव्हा बँकेतून आणतात, loan from family to Mahesh Patil, तेव्हा तुम्ही त्या पैशाला रिस्पेक्ट कराल, तेव्हा तुम्ही आडे ट्रेड मारणार नाही, तेव्हा तुम्हाला वाटणार नाही की अरे यार जाऊन दे, एकदाच मी वन शॉट सट्टा लावतो, बघूया लागलं तर लागलं, नाही लागलं तर नाही लागलं, या अशा गोष्टी करणार नाही. मग तुम्ही बरोबर ते टू पर्सेंटचा रिस्क टू रिवॉर्ड किंवा पाच टक्क्याची पोझिशन सायझिंग, एकदम सेफली जरा काम करायचं, एकदम सिस्टमॅटिकली काम करायची सवय लागते. सो ट्रेडिंग मधला पैसा हा तुमच्यावरती एक लोन जे तुम्ही स्वतःनी तुमच्या फॅमिलीने तुम्हाला दिलेलं आहे समजायचं आणि काम करायचं. आणि मग बघा तुमची ॲटिट्यूड टुवर्ड्स your account कशी होते, तुम्ही डिसरिस्पेक्ट करणार नाही तुमच्या ट्रेडिंग अकाउंटला, तुमची जी पण व्हॅल्यू असेल त्याला. ऑलराईट, या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला काय अजून वाटतं की काय पॉईंट्स ऍड केले गेले पाहिजे ह्याच्यासाठी स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी, तेही कमेंट सेक्शनमध्ये टाका. असे ट्रेडिंग सायकोलॉजी रिलेटेड जर व्हिडिओज तुम्हाला पाहिजे असतील, मला आणायचे आहेत पण किती लोकांना पाहिजे आहेत, प्लीज कमेंट सेक्शनमध्ये ट्रेडिंग सायकोलॉजी किंवा टी पी, ट्रेडिंग सायकोलॉजीचा टी पी टाईप करा, मला कळून दे. ॲटलिस्ट शंभर लोकांनी तरी उत्तर द्यावे की टी पी म्हणून, आणि बघूया असेल तर डेफिनेटली रेग्युलर बेसिसमध्ये ॲटलिस्ट आठवड्यातून एकदा तरी एक ॲडिशनल व्हिडिओ ओके मी तुमच्यासाठी हा आणत जाईल. मित्रांनो मी आहे महेश पाटील. जाता जाता परत एकदा ज्याला पण शेअर मार्केट शिकायचं असेल, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या. आणि टेलिग्राम चॅनल मस्ट जॉईन आहे जर तुम्हाला म्युच्युअल फंडच्या माध्यमातून इन्व्हेस्टिंग करायची असेल आणि माझ्या ॲज अ क्लायंट बनून या गोष्टी करायची असतील तर. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.